ते कर्नाळाला ते माकड बसलेलं असतं माहिती का? <laughs> सेम सेम परत बघ.
नमस्कार मंडळी, आज जरा उघडला, भाताक सुरुवात केलेली आहे. महेश सावंत पेंडू घेऊन चाललेले आहेत आमचं. हा, ही बघा, ही सरवणी. हा, आज आमचं भात कापून आता संपलेलो हा. हिनं आमका सांगितलेली आहे, समजावून असा करू गोया.
ही आमच्या दारिस्ते गावची प्रथा.
प्रथा ही आमच्या गावच्या दारस्ते गावची प्रथा.
मित्रांनो, आल्या आल्या मला सरप्राईज मिळाले, दाखवतो काय. Good morning, welcome to my vlog. Happy Monday. मित्रांनो, तुम्ही बिलीव्ह नाही करणार, काल 2-2.5 तास ऑब्व्हियसली संध्याकाळी मी दशावतार बघत होतो तिकडे. तर काल माझ्या स्वप्नात पण दशावतारच आलं होतं आणि मी स्वतः राक्षसाच्या भूमिकेत होतो. मला एवढा हसायला येत होतं, काय सांगू. मी स्वतःला त्या वेशात बघून मला एवढा हसायला येत होतं आणि मला ॲक्च्युली मजा येईल जर असं कुठे मला रोल करायला मिळालं तर, राक्षसाचा असो किंवा कसलाही, पण खूप भारी वाटत होतं. कालचं स्वप्न खूप चांगलं होतं आणि कालची झोप पण खूप मस्त लागली मला, असं मी सांगेन. सो जर तुम्ही तो दशावतारचा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की जाऊन माझ्या चॅनलला बघा, कालच पोस्ट झालाय आणि कसा वाटला ते नक्की सांगा. आता मी जातो जिमला आणि मग तुमच्याशी बोलतो. हो, झाला वर्कआउट. बाईक धुवायची होती पण पावसाळी वातावरण दिसतंय, धुवू की नको धुवू, ड्युएल माइंड्समध्ये पाणी आहे याच्यात, ह्यानेच धुतो. नॉनसेन्स होतं हे, पण ठीक आहे. आतापर्यंत कधी मी घाणेरडी गाडी पुसली असेल तर ती आज असेल. वेळेच्या बंधनात खूप घाणेरडी घाणेरडी पुसली, असंच हात मारलाय. ती जी दिसत होती चांगली ती पण आता खराब दिसायला लागली. त्यापेक्षा नसती पुसली तर बरं झालं असतं. आलो नाही तर लगेच बाहेर चाललोय मी आता, कारण काल जे दळण दिलेलं ते आणायला विसरलं. दशावतारच्या नादात विसरूनच गेलो. चला दळण घेऊन आलो, पण तर त्या दळणवाल्याकडे QR नव्हता, तो कॅश मागत होता. तर कोण कॅश ठेवतं मला सांगा. सो आता असं झालंय, मला आता लक्षात ठेवून त्याचे पैसे परत द्यावे लागतील, जे की खूप कठीण आहे. आता मला सांगा, आजच्या डेटमध्ये कोण QR ठेवत नाही यार. याला हे आता ॲडिशनल टास्क झालंय मला.
कोणाला किती पैसे द्यायचे?
12 रुपये द्यायचे त्या चक्क्याला.
कोणाला? चर्चच्या बाजूच्या मी संध्याकाळी देऊन टाकेन.
हा चला, एक काम झालं म्हणजे. पण तुम्हाला काय वाटतं, हे QR असणं चांगलं आहे?
तो गजानन वडापाववाला पण QR ठेवत नाही.
डिजिटल इंडिया चांगलं का कॅश घेऊन फिरायलाच पाहिजे? कारण
बघ ना, तो गजाननवाला तरी कुठे ठेवतो.
ते आतापासून ते जे अडॅप्ट करत नाही त्यांच्यामुळे आता आपल्याला खूप प्रॉब्लेम होतोय, असं झालंय. पण काय काय लोक असतात, माझे पप्पा जसे की ते कायम कॅश ठेवणारच खिशात, मला ती सवय नाही.
ते म्हणतो ना इमर्जन्सीसाठी, कोण नेटवर्क नाही मिळत.
हा ना, तुम्ही कसे असे, तुम्ही असे ठेवता का? मी तर नाही ठेवत, मी नाही ठेवत.
माझे पप्पा पण तसेच आहे.
हे डिबेटचं विषय आहे, पण मला नाही पटत, मला नाही आवडत. आता डिजिटल इंडिया चाललं तर आपण पण तसं वागलं पाहिजे असं. ओके, मी आंघोळ करून रेडी झालोय, आता ऑफिसला जाण्यासाठी सज्ज. पण आता 12 वाजताचा व्हिडिओ पोस्ट करूनच जाणार, म्हणजे स्टेटसला आणि इकडे, कारण मी खूप उत्साही आहे की लोकांचा रेस्पॉन्स कसा येईल कालच्या व्हिडिओवर. दशावतार बोलल्यावर आम्हा मालवणी लोकांचं एकदम फेवरेट. तुम्हाला बघायचं की नाही? सो आता तो व्हिडिओ शेअर करून मग मी निघणार. आणि हो, आज जर्नी दाखवीन की नाही मला माहित नाही, पण जर नाही दाखवली तर गावचे व्हिडिओ दाखवेन मी तुम्हाला. गावी आता आमच्या भात कापणी चालू झाली आहे, सो त्याचे व्हिडिओ आलेत, ते मी तुम्हाला दाखवेन. आज मम्मी एकटी आहे घरी ना आज? हो, आज भरपूर मिस करणार मम्मी तुम्हाला. चला, कसा हरवेल.
आता हरवलं त्यातून पडून तर तुमच्यामध्ये कॅलिबर आहे.
शुभ बोलता येतं का तुम्हाला नार्या?
मी अरे नाही.
जय शिवराय. द्या.
ओवी
ओवीची दिवाळी सुट्टी संपलेली आहे.
आणि मम्मीला आता खूप कंटाळा आलेला आहे, ओवी बाहेर जाते तर.
चला, आणि अजून दिवाळीचे होमवर्क होत नाही ते आम्हाला देते. हा, पैसे भरून घरी बसवतो ना. प्रिन्सिपलला सांगतो हिला नाही जायचं शाळेत. आज ओवीने दोन पोनी बांधले, बघू कशी दिसते एकदम. ते असतात ना ते कर्नाळाला ते माकड बसलेले असतात माहिती का?
एकदम तर कुठे काय बोललेच नाही पप्पा.
<laughs> सेम सेम परत बघ.
ओवी ही सेम पिक्चर.
होय, दिवाळीची सुट्टी संपली, कसं वाटतंय?
मस्त वाटतंय.
मस्त वाटतंय. तुम्हाला कंटाळा नाही ते का?
स्कूलमध्ये जायला मला आवडतं.
मला तर लय कंटाळा येतो बाबा
का?
सुट्टीत संपल्यानंतर शाळेत जायला किंवा
ऑफिसला?
ऑफिसला जायला.
का?
सुट्टी संपली ना, कारण सुट्टीत मजा करतो ना आपण.
हा, सुट्टीत आणि स्कूलमध्ये पण मी मजा करते.
आणि आता हा, म्हणून तुम्हाला मजा येते. मग आम्हाला काम करावं लागतं.
आम्हाला पण काम करायला लागतं, आम्हाला अभ्यास करायला लागतो.
10 वेळा मागे लागून ना. हे थांबा, मला गाडी बाडी काढू दे, पागल अंगावर येईल गाडी. सुट्टीमध्ये थोडा ब्रेन हल्लाय ओवीचा वाटतं. बापरे, ही गाडी गाडी जळ का वाटते आज मला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती वंदे मामा की खाण्यापिण्याची पाण्याची माते की
मोरया मोरया जय सोय जय. बसले का पकडून? Bye good day, bye good day.
Bye.
भैरी
अरे bye.
Bye bye.
कसा दिसणार आहे?
चला, ओवीला सोडलं, आता जाऊया ऑफिसला. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराज की जय. मी आता ऑफिसला पोहोचतो, तोपर्यंत तुम्ही गाऊन आलेले व्हिडिओज बघा, भात कापणीचे आणि बाकी सगळे. उभे आडवे दोन्ही आहेत, थोडा ऍडजस्ट करा. ओके.
हे बघा कोकणातलं वातावरण. अजून काय भात कापायला देत नाही लोकांना. लोक भात वलीच्या वली कापून घरात आणतायत, पण त्याला कोंब येत आहेत. वाट लागली आहे सगळी. हा बघा निसर्ग बघा, हा हे निसर्गाचं वातावरण, सगळीकडे पाऊस. शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान झालेलं आहे यावेळी. कोकणात लोकांची भातशेतीची वाट लागली आहे. हो हो नमस्कार समीर भाऊ.
नमस्कार.
हा नमस्कार.
कोण हा सकाळी
काय हो भातशेत नाही असंच बोलतो आम्ही.
दर्शन झाला.
काय झालं कोकणातली परिस्थिती सांग बाबा, काय ती.
कोकणात अतोनात पाऊस चालू आणि शेतकऱ्यांचं भन्नाट नुकसान झाला. आता दारोदार माणसांसाठी फिरतात.
फिरतो. होय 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 होय.
आता काय करूया?
आणि अजून पण पाऊस काढत नाही.
अजून पण पावसाचं सकाळी पाऊस पडान गेलो.
होय होय होय. आणि हा बघा अजून वातावरण बघा, पाऊस ढगाळ ढगाळ पुरा.
वातावरण एकदम ढगाळ असा.
हा धन्यवाद बा. काय करायचं कोकणातल्या माणसाने मग? हा वाट लागली हो. बाकी वातावरण छान आहे, बघू बरं वाटतं सगळं, पण लोकांची बिचाऱ्यांची सगळ्यांची भातशेती घरात येऊन जरी सुखरूप. हा हा काल लोक कापल्यानी ते पण फसले होत बिचारे. त्यांच्या घरात आणून टाकल्यानंतर त्या भाताक कोंब इले घरात. हे बघा आमचा भात सोन्यासारखा पिकलेला सगळा. हे बघा हे बावडीच्या पुढच्या कोपऱ्यापासून. अरे बापरे, आता कधी कापिया बघूया. आता पाऊस काढत नाही ना बाबा. पाऊस जर काढलो असतो ना तेवढा सगळा घरात गेला असतो आमचा.
जा पाठवून.
तुझी काय?
पाठवून जा.
हो.
काय? हो.
नमस्कार मंडळी, आज जरा उघडला, भाताक सुरुवात केलेली आहे. काय नाही, आमका पाऊस चांगली साथ देतो असं वाटतं. आज नाही पडत. हे बघा सुरुवात चालू आहे आमच्या पाऊस भात कापूची. सगळा कापूस आहे. हे बघा पुरा या कापूचा मस्तपैकी. काय नाही, उद्या आमका बारशीपर्यंत सगळा मोकळा करून देतो भात कापून. आजपर्यंत चटचटावून भात कापतात. आज तिघे जण, अजून एक दोघे येऊचे होते, बघूया कधी येतात ते. हा हा. बाकी भात कापून झाल्यावर मग पेंडका मिंडका झोडताना तुम्हाला दाखवतो आम्ही. पण सध्या आम्हाला भात लवकरात लवकर घरी न्यायचा आहे कापून, त्याची घाई आहे आम्हाला. हा हा हे बघा, हे आता देखरेख करू येईल या. हा फटाफट. हे सावकाश या तिकडून मेरेवरून. हां बस बस, चला धन्यवाद. बाकीचा पुढचा काय आहे ना ते नंतर दाखवणार तुम्हाला सगळं. हां, परत उद्या बारस पण धोकाचा आमची तुळशीचा लगीन तर आपण दाखवू आम्ही.
ताडपत्र्यावर नको, ताडपत्र्यावर आणि पाणी सुटत राहता.
संध्याचा भात कापून मजा येता, पण सकाळचा होता ना.
हे असे मशीनसारखे हात चालतात बघा, मशीन पण याच्यासमोर काय नाही. वाय थोडा भात पडला या बघा, बाकी सगळा उभ्या. हे पोरगी बसली आहेत. काय गो पाऊस नाही येतो ना गो?
त्यानंतर ना सगळ्यांनी
आता नाही येऊचो आता ना,
भरला.
भरलो तरी नाही येऊचो, आमचा कापून होईपर्यंत पाऊस येऊचच नाही.
मुरारी भरला.
हा हे बघा,
मुरारी भरला.
मुळारी जरी भरलो ना तरी येऊचो नाही, सगळा कापून झाला ना काय येतो. हे बघा, बघित राहू तू बघा तुम्ही. हा उभा पण काढलाय, तिका आडवा पण काढलाय. महेश सावंत पेंडू घेऊन चाललेले आहेत आमचं. हे बघा, ही भात कापूचे संपवले. हा त्याका सरवणी म्हणतात, सगळा सरवला भात. आणि पावसान निसर्ग राजान आणि आमच्या आई पावणादेवीच्या कृपेने सकाळपासून संध्याकाळपर्यंत पावसान एकदम आमका पूर्ण.
थांबा थांबा, वेणी घालू नको तिची.
हा हा घाला का ती वेणी वेणी, हा ती वेणी घाला. आता दाखवा ती का, तिका काय माहिती आहे का इथला? हा बरोबर आहे, हे बघा वेणी घालता वहिनी. हा चला व्यवस्थित वेणी घाला. त्या वेणीमध्ये एक फुल अडकवा, वेणीमध्ये एक फुल अडकवा.
रे एकच ठेवतो.
आता यांच्या भांगात ना
हा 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 आहे, दे तिच्याकडे. हा दे घाल. हा बाकीची फुलं लावतोच का खाली वर मध्ये, चारी बाजून लावलं तरी हरकत नाही. सगळ्या आमच्या भाऊबंधांची साथ बघा, हे सगळे आमचे भाऊबंध होते, आमका मदत करू सकाळपासून संध्याकाळपर्यंत. सकाळी इलाव चालू करू तेव्हा पावसानं अक्षरशः टाकल्यात, म्हणजे पाऊस पडलो पण नंतर बोलले बिंदास कापा, आणि त्याच्या मर्जीमुळे आमचा सगळा सुखरूप पार पडलेला. अशीच सगळ्या शेतकऱ्यांका साथ दे रे बाबा बिचाऱ्यांच्या. आता मी सगळं फोटो काढतोय घे माझ्या औशी. हा हा हा, ही बघा ही सरवणी. आज आमचं भात कापून आता संपलेलो हा.
आमच्या गावची प्रथा, आमच्या गावची प्रथा असं सांगा.
हा हो, आमच्या ही गावची प्रथा आणि आम्ही काय एवढी माहिती नाही. हे बघा हिनं आमका सांगितलेली समजावून असा करू गोया प्रथा.
ही आमच्या दारिस्ते गावची प्रथा.
बाकीच्यांची नाही.
ही आमच्या गावच्या दारसे गावची प्रथा. धन्यवाद. हा यावा पोरग्या नो, हे पोरग्या तिकडे उभे राहो. यावा यावा, हे वहिनी घे वहिनी.
वहिनी नको, वहिनी
अरे राव ना, तसा कसा असा कसा, अहो तुमचं मान हा. नाही नाही नाही, मग यांनी फोटो काढणार या. हो तुमचं मान हा घे, समजलं ना? तुमच्या कृपेमुळे हा सगळ्यांच्या एकमेकाक एक अशी साथ द्यावा आणि सगळ्यांचा काही अडूक ठेवायचा नाही, मस्तपैकी कार्य पुरे करून द्यायचा. हे बघ, भात शेतीचा कार्य पूर्ण मस्त झाला. धन्यवाद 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 मित्रांनो, भाई भाऊबंद सगळे धन्यवाद.
ह्याच्या शेंगदाणे घातलेले होय.
होय होय, खायचे शेंगदाणे वगैरे काय नाही.
ते शेंगदाणे तुका माईक घे.
हा होय होय होय.
हा,
चहा पिणार हा?
थोडे थोडे कमी करून आणे, कमी करून आणे.
काय नाही, घेऊ घेऊ, काय नाही, जास्त नाही.
सगळ्यांनी मंगळवारी यावा नाही बा, आणि बुधवारी मात्र आमच्याकडे पार्टी असतली, चिकन बिकन. यावा सगळ्यांनी. सगळ्यांना आता इथं जाहीर आमंत्रण देते मी. सगळ्यांनी जेव संध्याकाळी. हा, सगळ्यांना आमंत्रण देते मी ते. हा, मस्त आपण एन्जॉय करूया. अशीच सहकार्य करा. आम्ही घेतले पाहिजे. चालेल चालेल, घ्या घ्या, खा आरामशीर. मंगेश शेठ मस्त, धन्यवाद बाबा. उत्साह. अरे हे गुरुजींची पण आमका केवढी मोठी मदत लागली. काय तुमची मदत. अरे ते गरम झाला का तुमच्याकडे पंखे किती वापरलो आम्ही तुमचं. वारा बिरा खाऊ बरा वाटला ना, निमार कांगडा पडला मला मस्तपैकी. भात कापून झाला पण बघा अजून जाऊक मागत नाही. सगळं आमका बांधून पेंड्यो बिंड्यो. एवढा कोण सहकार्य अशा खायच्या गावात बघितलं नाही, या आमच्या वाडीत चालतं. खरंच सांगते, धन्य आहे आम्ही या वाडीत जन्मा केला आणि हे आमचं गाव हा.
म्हणून आता गाव केलं,
हो होय, खरं तर सांगतोय,
म्हणून आता गावाची आवड लागली यांका,
आमका गावाची आवड आता लागली. खरंच खरंच. आता
म्हणून संसार करू गं, मग आवड लागत.
संसार किती वर्ष करता पण मुंबईत केला तो संसार वेगळो.
मुंबईत एवढं.
होय, संसार नाही, संसार सगळेच करतात पण गावचा संसार तो संसार होय की नाही.
हा, गावचा संसार.
पण तो अनुभवला आम्ही, मस्त वाटला आमका. गावकरींका काय बोलत नाही, तुमच्याकडून शिकण्यासारखा भरपूर आहे बाबा आमका, होय की नाही. अयो मंगेश भाई आमचे. हा हो हो, धन्यवाद मावशांनो.
ओके, सो कसे वाटले गावचे व्हिडिओ? मस्त वाटतंय ना? भात कापून सुकायला ठेवला आता, तर बघूया यांची अजून किती कामं बाकी आहेत. मी मिस करतोय यार हे सगळं. मजा आली असती हे सगळं शूटिंग करायला, पण ना असो, कोणतरी मजा करताय ना हे बघून आपल्याला आनंद. आता फायनली मी ऑफिसला पोहोचतोय. पावसाने मेहरबानी केली, वातावरण तर झालेलं पण पडलं नाही. जाऊया ऑफिसला आणि बघूया कोण कोण येत आहे आज. हे बघू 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 प्ले तर बघितलं, माझी फॅन फॉलोईंग बघा, त्याला माझेच व्हिडिओ बघतात. <laughs>
म्हणूनच तर मी आता गाडी ना मी हे बघतोय आणि मग असंच मी जस्ट आताच जस्ट चालू केलं आणि बोललो गाडी बोललो ओळखीची दिसते, तर बघतो तर तूच आहे.
हा. हा. <laughs> कुठे चालले?
ब्लॅक टी शर्ट बघितलं. कुठे जेवायला चाललोय?
हा या या या. चला. हे आयुष्य हळूहळू अशी माझी फॅन फॉलोईंग ऑफिसमध्ये सुद्धा वाढत चालली आहे. हा ऍक्च्युली माझ्या ऑफिस मधला कलिग आहे, दुसऱ्या टीम मध्ये, पण माझाच व्हिडिओ फक्त हे बघून मला जास्त आनंद झाला. Okay baby, thank you. मळबट वातावरण होतं पण गरम पण तेवढाच झाला बाबा. एसी मध्ये गेल्यावर जरा बरं वाटेल. मित्रांनो, आल्या आल्या मला सरप्राईज मिळाले, दाखवतो काय. माझं पेंडिंग बर्थडे गिफ्ट.
सो हे आहे माझं pending birthday gift from Nicholas Patankar. Thank you Nicholas Patankar. हे आहे ॲपलचे वायर्ड एअरपॉड्स. ते हे टेस्ट करतो. चला, आत्ताच पप्पांचा फोन आलेला आणि त्यांना तिकीट बुक करायची होती, म्हणजे परतीची. सो 13 तारखेची तिकीट कन्फर्म झाली आहे जनशताब्दीची परतीची. सो ती बुक केली आता आणि त्यांना तिकीट पाठवून दिली. बरं, भात कापणीची कामं झाली आहेत आणि आज तुळशी पूजन पण आहे. त्याचा व्हिडिओ मी उद्या टाकेन, कारण हा व्हिडिओ मोठा होईल ना म्हणून. सो आता तुम्हाला दाखवतो माझं नवीन गिफ्ट. हे बघा, वायर्ड मी यासाठी मागवलं बोललो ॲक्च्युली ना, मी ॲक्च्युली मागूनच घेतलं मी हे गिफ्ट. जबरदस्तीवालं गिफ्ट आहे. सो कारण मग मी बाईकवर वापरू शकतो आणि माझा आवाज जो आहे बाईकवर तो क्लिअर येईल तुम्हाला. आता मी लावून बघतो आधी कसा येतो. हॅलो, आता मला सांगा आवाज कसा येतोय? इम्प्रूव्हमेंट आहे. आता मी हे तर ऐकलं, म्हणजे कानातली ती कशी आहे ते बघतो. मस्त आहे. आता मी इथेच जेवून घेणार आहे, कारण कुणाल आलेत फक्त, मयुरी नाही आली आणि अमरीश लेट येणार आहेत. सो आज डेस्कवरच बसून जेवून घेणार. सो हे बघा, हे मी आता ताटात काढून घेतलंय. आता मी तिकडे डेस्कवर बसून काम करत खाणार. चला, बसून बसून भरपूर वेळ जेवत बसलेलो ॲक्च्युली मी. त्यात काम करत मग ते अंदाज नाही आला, अंगावर येईल जेवण म्हणून थोडं आता इकडे वॉक करायला आलोय. ही अशी जागा आहे आमच्याकडे, पॅन्ट्री एरिया. इकडे आम्ही बसून जेवतो ॲक्च्युली, पण तो ऊन इकडे आहे म्हणून थोडं आतमध्येच बसून जेवलो. चला, फायनली लॉग आउट करून निघालोय आणि हे नवीन हेडसेट घालून जाणार आहे मी. चलो, छोटा कंदील बघ मस्त लावलाय. सो आता बाईकवर मी या हेडसेटचा रेकॉर्ड आवाज कसा रेकॉर्ड होतोय हे टेस्ट करणार आहे. सो नक्की मला कमेंटमध्ये मेन्शन करून सांगा की आवाज बरोबर येतोय की नाही. चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय, खाण्यापिण्याची सोय, पावणा देवी माते की जय. कसं आहे? काय भाव लावता रे बाबा बाबा बाबा.
काय करायचं दादा, मलाच महाग.
जाऊ दे ना, मी असंच विचारलं. मस्त बाईक आहे. काय नाव तुमचं?
माझं नाव परमेश्वर.
परमेश्वर. दर्शन सावंत. हा, <laughs> thank you. चला. ओके, फायनली पोहोचलो डोंबिवलीत गणपती मंदिराच्या इकडून. गणपती बाप्पा मोरया. ओके, फायनली घरी पोहोचलोय. डोळ्यात पाव किलो माती गेली आहे, एवढी धूळ होती. अरे बापरे,
एवढंच होत.
मग डोळ्याला झाली.
हो, खूप झाले.
हा ना, एवढी माती जाते, विचार करा.
खूप लाल असं वाटतं मी रडून आले माहितीये.
हो ना.
एक फोटो काढा स्वतःचा, खरं सांगते, पण खूप लाल आहे.
हे काय दिसतंय? ओके, सो ओवी माझी असं रात्री पण एकदम डेझी सारखी फ्रेश दिसते यार. Fresh as Daisy.
Daisy कोण आहे?
डेझी एक फ्लावर आहे. ये इकडे. ओवीला बघितलं की मला फ्रेश होतं एकदम. सो आजचा दिवस कसा वाटला आणि कसं वाटले गावचे व्हिडिओज आणि माझं नवीन earphones. Thank you Nick. ए ए ए, ए, ते नंतर बघा, पहिले ब्लॉग एंड करा.
मी बघते.
ये.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलला नवीन असतील तर सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा अर्थ चॅनल सगळंच इन मराठी. तोपर्यंत मी ओवी सावंत आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.